त्याच्यात पण घाला ते.
दोन.
तुम्ही
शेवट नाही, नाही, वर उधळायचं.
आता काय करायचं?
सगळ्यांनी हात जोडा की, हात जोडा सगळे वर.
महाराष्ट्रातल्या सगळ्या अंगणवाडी कर्मचारी संपावर आहेत 4 तारखेपासून. त्यांची मागणी आहे कर्मचारी, शासकीय कर्मचारी व्हायची. ती किती दिवस आंदोलन करून त्यांचा जीव पेटीत करायचा आहे? कधी होणार त्याचं उत्तर दे.
अगं, तू गरोदर माता असल्यापासून त्या माताची काळजी घेतेस ग आणि भावी नागरिक बनवायचं तू प्रयत्न करतीस ग. अगं, तू चांगलं काम करतेस, या देशाचा नागरिक बनवतेस आणि ही तुझ्या हातात तू तयार केलेली ही लहान बाळं ही प्रश्न मांडणारच बघ आणि बोलणारच आहे ती बघ. अगं, अगं, तू अंगणवाडी सेविका म्हणून तुला म्हणतात आणि तू काम बी करतेस ग आणि तुला ह्याचा मोबदला या शासनाला दिलाच पाहिजे ग. अगं, तुम्ही समजा चटणी बस ग म्हणलेला या मंत्र्यापर्यंत जाणारच आहे ग, त्यासनी द्यावंच लागणार आहे ग. अगं, सगळ्या योजना तूच आणत्याकडे हाय ग, पण जरा मनात ती वळवळायला लागले ती. पण जर नाही दिलं शासनानं तर या राज्यात 2,10,000 सेविका आहेत त्या, मदतनीस आहेत त्या, त्यांच्या घरातली पोरं बाळ, त्यांचे पाहुणे मतदानावर बहिष्कार टाकतील ग. तुला जर नाही त्यांनी तुझ्या मागण्या मान्य केल्या, तुझी ग्रॅज्युएटी मान्य केलीच पाहिजे, दिलीच पाहिजे ग. तुला भरघोस वेतन दिलाच पाहिजे ग आणि पाहिजे ग. आणि अगं, बोल बोल, अजून तुला काय?
क्लिअर कर, म्हणजे किती दिवसात होईल आणि ते झालंच पाहिजे.
अगं, करावंच लागणार आहे शासनाला, नाहीतर ह्या बायकांनी, ह्या सेविकांनी जर बहिष्कार टाकला मतदानावर तर त्या निवडणुकीचा काय सुद्धा उपयोग होणार नाही. आणि हे जर सेविकेने मनात आणलं तर मंत्र्यांना निवडणुकी घेताच येणार नाही. अगं, तुला माहित आहे, अगं, 10-12 घरात तू सांगितलंस तर ती सुद्धा बहिष्कार टाकते.
काय मंत्री निवडणुका घेते ती, तुझ्या मागण्या मान्य केल्याच पाहिजेत. ह्या भणींचा टाह फुटलाय, ह्या भणींचा टाह फुटलाय, ह्या मंत्र्यापर्यंत गेला पाहिजे. मंत्र्यांना कळालं पाहिजे, माझी बहीण चटणी भाकरी घेऊन रस्त्यावर बसल्या. जर तिला भणीचा आशीर्वाद पाहिजे असेल तर ते मागण्या मान्य केल्याच पाहिजेत ग.
मागण्या मान्य केल्या तर काय करायचं द्यायचं देवा?
मागण्या मान्य केल्या तर त्यांचं हत्तीवरनं मिरवणूक काढूया ग, त्यांचं ढोल ताशात स्वागत करूया ग. पण त्यांनी मागण्या मान्य केल्याच पाहिजेत. जर ह्या एवढ्या सगळ्या बहिणींचा आशीर्वाद पाहिजे असेल तर त्यांना मागण्या मान्य केल्याच पाहिजेत. आणि अगं थांब.
संपू नका अजून.
हमारी युनियन, हमारी युनियन. मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
मागण्या आमच्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मागण्या आमच्या पूर्ण करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे, असं कसं देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
हम भारत की नारी है,
फूल नहीं चिंगारी है.
मागण्या आमच्या हक्काच्या,
हात वर करायला.
हात हात बाक हात कर हा.
हक्काच्या.
नाही कुणाच्या बापाच्या.
कोण?
भ्रष्टाचार.
अरे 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 अरे, अत्याचार.
भ्रष्टाचार.
पेन्शन न देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
वेतन न देणाऱ्या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
ग्रॅज्युएट न देणाऱ्या
नाहीतर खुर्च्या खाली करा.
हम सब हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन.
एक है. एक है. एक है.
बोल मेरे भाई, और जोर से, जोर जोर से. शासन के नाम पे, शासन के नाम पे. चुप क्यों है? आगे से बोल, आगे से बोल, पीछे से बोल, मुट्ठी बांध के, मुट्ठी बांध, सीना तान के, आगे से बोल, आगे से बोल, जोर जोर से. शासन के नाम पे, प्रशासन के नाम पे, हम सब.
हम सब
हमारी ताकद, हमारी ताकद. पेन्शन न देणाऱ्या सरकारचं करायचं काय? वेतन न देणाऱ्या सरकारचं करायचं काय? कोण म्हणता देत नाही.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ ठाणे, मी विजया जाधव, जिल्हा कार्याध्यक्ष. आज सांगली जिल्ह्यामध्ये आम्ही जवळजवळ 18-19 दिवस झाला आम्ही आंदोलन पूर्ण महाराष्ट्रामध्ये करतोय, पण शासनाने आमची विचारपूस अजूनही केलेली नाही. शासनाला अजून जाग आलेली नाही. आम्ही विविध प्रकारे आंदोलन करतोय. आज सांगली जिल्ह्याच्या जिल्हा परिषदमध्ये आज चटणी भाकरी हा याचं आंदोलन केलेलं आहे, कारण आम्हाला रस्त्यावरती उतरायला लावलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज चटणी भाकरीचं आज आंदोलन केलेलं आहे. आणि त्यामध्ये आमच्या काही अंगणवाडी सेविकांनी आमच्यात जे शासनाकडून मागणी करायची जे आहे ती मागणी केलेली आहे. अंगात आमच्या अंगणवाडी सेविकेने अंगात येऊन जे शासनाला मागणी करायची ती मागणी पण केलेली आहे. त्यामध्ये अनेक मागण्या आहेत आणि शासनाने ते मान्य करावे असं त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे.
सुनीता प्रकाश माने, वाळवा, सांगली या ठिकाणी आम्ही मोर्चा करायला आलेलो आहोत. आणि इथं आम्ही मोर्चा अधिवेशनात आमचं कुठंच नाव घेतलं जात नाही, त्याच्यामुळं सगळ्या ह्या महिला पेटून उठल्यात आणि पेटून उठल्यामुळे या ठिकाणी माझ्या अंगात कृती संघटनेची, आमच्या कृती संघटनेची देवी अंगात आले आणि अंगात येऊन ह्या शासनाला सांगते टाह फोडून की बाबा आमच्या ह्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या अगदी थोड्या आहेत. ग्रॅज्युटी आहे, आमचं भरघोस मानधन का वेतन करावं आणि पेन्शन लागू करावी, मिनीची मोठी करावी, ह्याच आमच्या मागण्या आहेत. आणि ह्या मागण्या मान्य करत नसल्यामुळं ही देवी अंगात, आमच्या कृती संघटनेची देवी अंगात आल्या आणि हे शासनाने मान्य केलंच पाहिजे, नाहीतर ह्या देवीचा कोप झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही प्रत्येक वेळेस भागात जाऊन सांगतो, आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन विषयी सांगत असतो, पण आता आम्हाला त्याच अंधश्रद्धेचा आधार घेऊन आम्हाला या ठिकाणी हे अंगात येण्याचं नाटक करून आम्हाला शासनाला जागं करायचंय, त्यांच्यापर्यंत पोचायचंय. त्यांनी ह्या आमच्या मागण्या मान्य कराव्या आणि त्यांच्यापर्यंत ह्या आमच्या मागण्या पोचाव्या आणि त्यांनी ह्या मागण्या मान्य करून आमच्या ह्या सर्व महिलांचा आशीर्वाद घ्यावा अशी मी त्यांच्या ह्या शासनापाशी मी विनंती करते.